दीड वर्षात धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठाननी आजपर्यंत जो जो शब्द दिला तो तो पाळलेला आहे. आणि मी सरकारला आणि प्रशासनाला सांगतो, आमच्या जर मागण्यावर लक्ष नाही दिलं तर गनिमी कावा कसा करायचा हे मला सांगायची गरज नाही. उद्यापासून महाराष्ट्रभर आणि मराठवाड्यात विशेष करून काय काय होईल याचा अंदाज तुम्ही कोणी लावायचा नाही. मला आज अटक करून बघा, माझं तुम्हाला सांगणं आहे, आम्हाला जे करायचंय ते आम्ही करायला तयार आहोत आणि आम्हाला त्या गोष्टीसाठी प्रशासनाने भाग पाडू नये. जर हा तहसीलदार आज इथं आला नाही तर त्याच्यानंतर उद्यापासून होणाऱ्या सगळ्या परिणामाची जिम्मेदारी या सरकारची आणि प्रशासनाची राहील. आम्ही याच्यात कुठेही दोषी नाही. आम्ही सहा दिवस झाले वाट बघतोय आणि मी कालचं जिल्हाधिकाऱ्याचं बोलणं ऐकू घालतो, माझा आणि तहसीलदारांचा कुठं बांधाला बांध नाही. ह्या आम्ही निवेदन रितसर दिलं होतं, पोलीस प्रशासनाला माहिती आहे, तहसीलदाराला माहिती आहे, आमच्याकडे ओसी पण आहे. तर जिल्हाधिकारी साहेबाचं म्हणणं आहे की हे आंदोलन चालू आहे हे आम्हाला माहित नाही. काय कोरडेवाडीत हे आंदोलन चालू आहे मला माहीतच नाही. मग यांनी माहिती दिली नाही दिली. जर तुम्हाला असं दुर्लक्ष करायचं असेल, आता शेतकऱ्याच्या विषयावर ज्यांनी ज्यांनी आंदोलन केले त्यांच्यावर जाणीवपूर्वक दुर्लक्ष या सरकारने केलं आणि या सरकारच्या सांगण्यावरूनच हे प्रशासन दुर्लक्ष करतंय. मी प्रशासनाला एवढंच सांगेन, आम्ही पाच मागण्या मागितल्यात, आम्ही आमचा काही स्वतःसाठी मागत नाहीत. तुम्ही आमच्या पाच मागण्या मान्य करा, आम्ही तुम्हाला कधीही त्रास देणार नाहीत. परंतु जर आमच्या पाच मागण्या मान्य नाही केल्या तर येणाऱ्या दोन दिवसात मराठवाडा बघान, मराठवाड्यासाठी काय परिवर्तनाची काळी पेटल्या जाती. आणि आम्हाला जर तुम्ही हलक्यात घेतलं तर आम्ही सरकारचं नेपाळ पण करायला मागं पुढे बघणार नाही. आम्हाला फासावर द्या तरीही चालन, परंतु आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. एवढंच बोलतो. जय जिजाऊ, जय शिवराय.